सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार नमस्कार. रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, लातूरचा धोका बाजार मी सातत्यानं मी म्हणतो की सकाळी लातूर, दुपारी फितूर, सायंकाळी मोतूर. मित्रांनो, मला अनेक दूरदूरवरून फोन येतात की आम्ही लातूरचे, लातूरचं राजकारण आम्हाला समजायला लागलेलं आहे, लातूरचं राजकारण तुमच्यामुळे आम्हाला कळतंय किंवा लातूरच्या राजकारणाची <clears throat> आम्हाला आठवण येते, असं अनेकांनी मला फोन करून सांगितलं. मित्रांनो, आमच्या लातूर हे या महाराष्ट्राला अनेक नेते घडवणारं हे लातूर आहे. आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर, आदरणीय विलासरावजी देशमुख, आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, ही अशी दिग्गज मंडळी ज्यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात या लातूर जिल्ह्यातून केलेली आहे. <clears throat> Latur जेवढं राजकारणात प्रसिद्ध तेवढंच लातूर धोका देण्यामध्ये प्रसिद्ध, म्हणून मी याचं नाव ठेवले आजचं लातूरचा धोका बाजार. धोका लातूरच्या रक्तातच आहे काय? आदरणीय शिवराज पाटील चाकूरकरांना काँग्रेसच्याच लोकांनी धोका दिला, त्यांचा पराभव झाला. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना साहेबांना काँग्रेसच्याच लोकांनी धोका दिला. कारण मला आठवतंय, साहेब विचारायचे, अरे क्या चल रहा है, कैसा है उधर? साफ साफ पॅक है, साफ पॅक. सगळं पॅक आहे पॅक आहे म्हणण्यात म्हणण्यात पॅक होऊन गेलं, विलासराव पडले.
निलंगेकर साहेबांना परिवारानंच धोका दिला, परिवारातच स्वतःच्या मुलाचा मुलगा म्हणजे नातूच उभा टाकला. आता बोला काय करायचं. हम्म म्हणून म्हणलंय की दिल्लीचा चांदणी बाजार, मुंबईचा सदर बाजार, पुण्याचा तुळशीबाग बाजार आणि लातूरचा धोका बाजार. आमच्या लातूरच्या राजकारणामध्ये कोण कुणाला कधी धोका देईल काहीही नेम नाही. परवाच्या महानगरपालिकेमध्ये <clears throat> मला सांगायला अत्यंत जाणीवपूर्वक सांगावं वाटतं की ही गोष्ट नमूद ठेवा की प्रत्येक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्यातल्या त्यात भाजपच्या भाजपनं चार चार उमेदवार दिले प्रभागामध्ये, हे ठीक आहे, पण ह्या धोकेबाज उमेदवारांनी काय केलं माहिती आहे? जातीचं राजकारण केलं. आपल्या जातीचा कोण आहे मग तो कोणत्याही पक्षात असो त्याला निवडून आणा. दुसरी गोष्ट, मला मला विजय कर, तुझं बाकी मत तू कुणालाही दे, फक्त आमचे दोन द्या, बाकी दोन कुणाला द्या, फक्त आमचं एक द्या, बाकी एक कुणाला द्या, फक्त आमचे तीन द्या, बाकी कुणाला द्या. या पाडापाडीच्या राजकारणामध्ये लातूरच्या भारतीय जनता पार्टीची वाट लावून टाकली. निष्ठावंत बंडखोर वाद सुरू झाला भाजपमध्ये, त्याचा फटका बसला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी काल सुद्धा म्हणलं होतं की अमित देशमुख साहेब म्हणतायत की संभाजीराव लातूर के आंगणे में निलंगा का क्या काम है. तर संभाजीरावांनी विधानसभेमध्ये अमित भाई साहेबाला विचारलं होतं की निलंगा के आंगणे में लातूर का क्या काम, कारण देशमुख परिवारामध्ये खोड्या काढायची सवय काही जात नाही. हे विलासरावजी पासून चालत आलेलं आहे. अब्दुल सत्तारांना पाडण्यासाठी मी स्वतः गेलो होतो सिल्लोडमध्ये, विलासरावजींनी पाठवलं होतं. रोहिदास पाटलांचा पराभव करायचा आहे म्हणून धुळ्यामध्ये मला विलासरावनी पाठवलं होतं. हे मी जाहीरपणे बोलतोय, कारण <clears throat> राजकारण, कारण निलंगेकर निवडणुकीत पडले पाहिजेत म्हणून विलासरावजींनी पूर्ण तजवीज करून त्यांना पाडले, कारण उद्याच्या मुख्यमंत्री पदाचे दावेदार. मग आपल्या आपल्या मुख्यमंत्री पदाला दावेदार कोण कोण आहे त्यांना पाडा पाडा जिरवा, हे हे जे गणित आहे <clears throat> म्हणून मी लातूरला म्हणलेले धोका बाजार.
परवा सुद्धा अनेक पक्षांनी अनेक पक्षांनी धोका देण्याचं काम केलेलं आहे आपल्याच कार्यकर्त्यांना. त्या कार्यकर्त्यांना पंधरा दिवस दिवसभर फिरायला लावलेले, दिवसभर फिरा, जा, प्रचार करा, तुमचाच प्रभाग आहे, तुमच्यासाठी मोकळा झालाय. तो बिचारा फटाके वाजवायला लागला, मिठाई वाटली, वार्डामध्ये फिर फिरला, घामे घाम दिवसभर फिरून ऐन वेळेस पत्ता कट करून टाकला. असे उदाहरण. मग मग आता तोच त्याच नेत्याच्या नावानं बोलतोय, अरे नेता धोकेबाज नेता, अरे अरे पण तुम्हाला समजायला पाहिजे की अजून आपलं तिकीट फायनल नाही, आपण कसा प्रचार करायचा. पंधरा पंधरा दिवस हे लोकांनी फिरून त्यांना ऐनवेळेस त्यांची तिकीटं कापण्यात आली. भाजपनं हजारो कार्यकर्त्यांना झुलवण्याचं काम केलंय. जागा सत्तर पण झुलवलं सातशे लोकांना. तुलाच तिकीट, तुलाच तिकीट, तुलाच तिकीट, शेवटपर्यंत एबी फॉर्म पर्यंत गडबड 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 गडबड, या गडबडीमध्ये सगळं गडगड गडगड होऊन बसलं. पण आता जिल्हा परिषद आलेली आहे आणि ह्या जिल्हा परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवाभाऊंचे स्पष्ट आदेश आहेत, प्रत्येक आमदारांनी आपापला मतदारसंघ सांभाळायचा. जर तुमच्या मतदारसंघात तुम्ही मायनस झालात त्याची गाठ मुख्यमंत्री देवाभाऊशी राहणार आहे. कारण त्या पाडापाडीच्या राजकारणामध्ये, जिरवा जिरवीच्या राजकारणामध्ये भाजपाचा खेळ खंडोबा झाला, त्याचा फायदा अमित देशमुख साहेबांनी घेतला आणि एक बहुमतानं एकमुखी सरकार या लातूरच्या महानगरपालिकेवर आणून बसवलंय. आता ते लातूरकरांच्या मनात असो नसो असो नसो बसवलंय, बसलाय. आता त्याला पाच वर्ष स्वीकारणं हे लातूरकरांना अपरिहार्य आहे. आता दुसरी गोष्ट, आम्ही देशमुखांना भरभरून यश लातूरमध्ये कसं मिळालं, तर त्याला एकमेव कारण जवळपास ऐंशी ते नव्वद हजार पैकी जवळपास बघा नव्वद टक्के मुस्लिम समाज हा मतदान करतो. आणि वारंवार सांगितलं जातं टीव्ही मध्ये सुद्धा की जवळपास वीस हजार लातूर शहरामध्ये मुस्लिम दुबार मतदार आहे, दुबार. उधर भी बटन दबा के आओ, इधर भी बटन दबा के आओ, असा काही प्रकार झालाय? कोणी सांगतं की थैल्याच्या थैल्या मोकळ्या केल्यात. आधी हजारचा भाव निघाला, मग दोन हजारचा भाव निघाला, मग पाच हजारचा भाव निघाला. प्रत्येक उमेदवाराला टार्गेट देण्यात आलं, जाओ बाटो किराबत बाटो चुन के आ जाओ, बाद में देख लेंगे, आज लगाओ सौ दो सौ कोटी, बाद में निकालेंगे पाच सौ कोटी. हा धंदा, हा धोकेबाज धंदा लातूरमध्ये सुरू झालेला आहे मित्र.
राजकारणाचा विकासाचा नावाचा हा बाजार सुरू झालेला आहे, म्हणून मी लातूरला नाव दिले धोका बाजार. तर तुम्ही म्हणता लातूरची असून लातूरची बदनामी करताय का? मग काय गुणगान गायचं लातूरचं? ही फार चांगल्या पद्धतीने इथं राजकारण चाललंय, त्या इथं भ्रष्टाचार नाहीये. आज हे आज मी कित्येक उमेदवारांना विजय झालेल्या उमेदवारांच्या चेहऱ्याचे रंग उडालेले आहेत. अरे मी विचारलं काय झालं? दादा अडीच कोटी रुपये गेलेत, कशी निघायची? बरं, निवडून आलेले असे सांगतात, पडलेत त्याचं तर अजून ते आयसीयू मधून बाहेर आले नाही, अजून दुःखातून बाहेर आलेले नाही. जे नगरसेवक पडलेले ते अजून दुःखातून बाहेर आले नाहीत, कारण त्यांचा दावा आहे आम्हाला आमच्याच नेत्यांनी आणि आमच्याच कार्यकर्त्यांनी धोका दिला, म्हणून मला आज नाव सुटलं <clears throat> सुचलं लातूरचा धोका बाजार. असं हे लातूरमध्येच घडतंय असं नाहीये मित्रांनो, हे जवळपास प्रत्येक शहरामधली ही कहाणी आहे, प्रत्येक शहरामध्ये ही कहाणी आहे. हे उद्याच्या विधानसभेचा उद्याच्या विधानसभेचा आपल्या समोरचा चेहरा कोण असू शकतो याचं धूर्त राजकारण समजल्या समजण्या इतके हुशार अमित देशमुख आहेत. त्यांनी बरोबर अर्चनाताई पाटलांना कसं मागं ठेवता येईल याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. बरोबर ही प्रभागाची धुरा या संपूर्ण मतदारसंघाच्या लातूरचा धुरा संभाजीराव पाटलांच्या खांद्यावर कशी जाईल की जे अमित देशमुखांना सोपं करतील, की जेणेकरून पुन्हा आज लोक हळूच कुजबजतायत. जर अर्चनाताई पाटलांचा चेहरा पुढे केला असता खेळ उलटा झाला असता, कारण लातूरकरांनी वचपा काढला असता. ठीक आहे, विधानसभेत थोडक्यात गेले, आता महानगरपालिकेत बहुमत आणणार, हा संदेश लोकांपर्यंत गेला असता. निष्ठावान आणि बंडखोर हा गट स्थापन झाला नसता, अनेक ठिकाणी फटका बसला नसता. याला म्हणतात लातूरचा धोका बाजार. एका माजी खासदारानंतर आपल्या प्रभागामध्ये स्पष्ट आदेश दिले, याला पाडा त्याला पाडा माझा आणा. सगळेच पडले, त्याच्या सहित सगळे पडले. असा हा भाजपाचा खेळ खंडोबा झाला आणि याचाच फायदा वंचित आणि काँग्रेसने उचलला. कारण पूर्व भाग वंचितचा जो बेस आहे, एक प्रभाग ते पाच प्रभागापर्यंत मी जे सांगतो की वंचितनं जे मुसंडी मारलेली वंचित आणि आपला काँग्रेस फार मोठी यशस्वी खेळी करण्यामध्ये अमित देशमुख यशस्वी झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, अमित देशमुखांना वंचितचा सुद्धा फटका विधानसभेत बसलेला आहे मित्रांनो. त्यांनी बराबर विनोद खटकेला खटका दिला, वंचित पासून त्याला दूर केलं. आता वंचितच आपल्या गळ्याला लावून बसवले.
याला म्हणतात लातूरचं राजकारण, अत्यंत हुशार राजकारण. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता लातूरमध्ये पडघम वाजायला लागलेत जिल्हा परिषदेचे. पण अमित देशमुख साहेब, एवढी सोपी जिल्हा परिषद आहे तुम्हाला असं तुम्ही समजू नका. कारण आता भाजपचा प्रत्येक आमदार तेवढ्याच ताकदीनं मैदानात उतरलेला आहे आणि काँग्रेसच्या ताब्यामध्ये ही जिल्हा परिषद जाऊ शकत नाही. आता लातूर शहराचा जो काही परिवर्तन झालेलं आहे किंवा लातूरमध्ये पुन्हा एकदा बहुमतानं सिद्ध झालं अमित देशमुखांचं सरकार, तर ह्याचा इफेक्ट लातूरच्या ग्रामीणवर होईल असं मला नाही वाटत. कारण लातूरची मानसिकता वेगळी आहे मतदानाची, ग्रामीणची मानसिकता वेगळी आहे. ते दुबार मुस्लिम मतदार ग्रामीणमध्ये जाऊन नाही मतदान करू शकणार आणि शेवटी मुस्लिम मतदार आहेत किती ग्रामीणमध्ये? त्यामुळे ह्या सगळ्या मायनॉरिटीज अठरा पगड जाती बारा बलुतेदार मतदान करणार, मराठा समाज जास्त आहे. हे सगळे समाज असे इथं जर समाजावर विभागणी करायचं ठरलं तर नक्कीच यामध्ये मला वाटतं की भारतीय जनता पार्टी बाजी मारल्याशिवाय राहणार नाही आणि महानगरपालिकेतला झालेला पराभवाचं उट्ट दुप्पट तिप्पट वेगानं या जिल्हा परिषदेमध्ये घेईल असा माझा राजकीय अंदाज आहे. मी काही ज्योतिषी नाही, मी काही भविष्यवेत्ता नाही, मी काही कुणाचं भविष्य सांगत नाही चेहरा बघून कपाळ बघून. फक्त मला असं वाटतंय की असं होऊ शकेल हा आमचा अंदाज आहे. आणि दुसरी गोष्ट, काही भागामध्ये साखर कारखान्याच्या माध्यमातून अनेक शेतकरी सुद्धा नाराज आहेत असं बोलून दाखवलं जात आहे. काही शेतकरी खुश आहेत, काही ज्यांच्या भागाचा विकास झाला, ज्यांच्या भागातले ऊस गेले, ज्यांच्या भागाला काही प्रश्न झाले नाहीत तिथले शेतकरी खुश आहेत. पण काही भागामध्ये निश्चित फटका काँग्रेसला बसण्याची शक्यता आहे असं लोक बोलतात की साखर कारखानदारीच्या माध्यमातून झालेली गळचेपी, साखर कारखानदारी कारखानदारीच्या माध्यमातून झालेला भ्रष्टाचार, अशी लोक आता उघड बोलायला लागलेली आहेत ग्रामीणमध्ये. म्हणून एक मला चित्र असं समोर दिसतंय, येणारी जिल्हा परिषद ही भाजपची असू शकेल आणि याही उपर जर काही धीरज देशमुखांनी करिश्मा करण्याचा प्रयत्न केलाच काही होऊ शकेल. कारण शेवटी कसं आहे, देशमुख काही करतील, काय काही नियम सांगतायत, त्यांची प्रचार यंत्रणा कधी कोणतं काय, पुन्हा एखादा एखादा रवींद्र चव्हाण येऊ शकेल, पुन्हा एखादं वाक्य जाऊ शकेल, पुन्हा त्याचा परिणाम इफेक्ट होऊ शकेल. आता हे येणाऱ्या आठ दहा दिवसात आपल्याला समजेल. पण मित्रांनो, एक गोष्ट नक्की आहे की लातूरची जिल्हा परिषद काँग्रेससाठी फार काही इझी गोइंग आणि सोपी आहे असं मला नाही वाटत. कारण प्रत्येक आमदार आता ताकदीनं साम दाम दंडभेद सगळ्या गोष्टी वापरून ताकदीनं ही जिल्हा परिषद, कारण जिल्हा परिषद हे म्हणजे मिनी विधानसभा आहे.
जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला लाल दिव्याची गाडी आहे. मग ही लाल दिव्याची गाडी अमित देशमुख खेचून आणण्यात यशस्वी होतात का संभाजीराव खेचून आणण्यात यशस्वी होतात का अर्चनाताई खेचून आणण्यात यशस्वी होतात का अभिमन्यू खेचून आणण्यात यशस्वी होतात का बाबासाहेब पाटील खेचून आणण्यात यशस्वी होतात का संजय बनसोडे खेचून आणण्यात यशस्वी होतात का रमेश कराड खेचून आणण्यात यशस्वी होतात, हे पाहावं लागेल. पण आज तर रमेश कराडांची घोडदौड चालू आहे. आता रमेश कराड आरोप सुरू झाले की घराणेशाही, घराणेशाही, घराणेशाही. मित्रांनो, थोडासा विचार करा. विलासरावांनंतर अमित देशमुख, अमित देशमुखानंतर आता पुढे त्यांची मुलं राजकारणात येणार, हे शंभर टक्के सत्य आहे, अबाधित सत्य आहे. पुन्हा त्यांची मुलं राजकारणात येणार, ही घराणेशाही नाही. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, दिलीप पाटील निलंगेकर, संभाजी पाटील निलंगेकर, अशोक पाटील निलंगेकर, ही घराणेशाही नाही आहे. शरद पवार, अजित दादा, रोहित पवार, पार्थ पवार ही घराणेशाही नाही आहे. मग रमेश कराडावर फक्त घराणेशाहीचा ठपका ठेवण्याची काही गरज नाहीये. आपला एखादा राजकीय वारस निर्माण करावा असं रमेश कराडांना का वाटू नये? वाटलंच पाहिजे आणि त्यांनी केलंच पाहिजे. ज्यांच्या घरामध्ये सुखसमृद्धी आहे, ज्यांच्याकडे देण्याची दानत आहे आणि ज्यांच्या घराण्यात आता पुढचा राजकीय वारस निर्माण करणे ही काळाची अपरिहार्यता आहे. आजपासून जर रमेश कराडांनी त्यांच्या मुलाला हळूहळू हळूहळू फोकसमध्ये मोठं केलं, आता जिल्हा परिषदला विजय करतील, पण आज हळूहळू ते विधानसभा म्हणजे पुढचा हा राजकीय मोहरा आमचा रमेश कराडांचा मुलगा ऋषिकेश दादा होऊ शकेल. आणि अत्यंत सोबर मुलगा आहे. जसं शिवाजीराव पाटलांचा स्वभाव आणि अजित पाटील कव्हेकरांचा स्वभाव ह्याच्यात जसा फरक आहे, आणि ज्या पद्धतीनं आज अजित पाटील एक सोबर राजकारणी, अत्यंत शांत, मनमिळाऊ, तशाच पद्धतीने आमचा रमेश कराडाचा मुलगा आहे ऋषिकेश. मी काही ऋषिकेशची ब्रँडिंग करण्यासाठी इथं बसलेलो नाहीये, पण मी तुम्हाला एक सांगतोय की हे लातूरच्या राजकारणाची आज दिशा कुठे चालली हे सांगण्यासाठी माझं युट्यूब आज दररोज दहा हजार लोक बघतात. बेचाळीस हजार सबस्क्रायबर, लवकरच पन्नास हजार सबस्क्रायबर आणि बावन्न लाख लोक आपल्या चॅनलला पाहतात. हे आपलं चॅनलचं यश आहे. म्हणून आपल्या थोडं स्पष्ट लोकांना राजकारण, लातूर जिल्ह्याचं राजकारण, लातूर शहराचं राजकारण, लातूर ग्रामीणचं राजकारण, महाराष्ट्राचं नव्हे. काल मला आमदार हितेंद्र ठाकूरांचा वसई विरारून फोन होता, त्यांचं सुद्धा लक्ष आपल्या चॅनलवर आहे आणि ते सुद्धा त्यांनी काल कारण आपलं बरंचसं काम मी वसई विरारची प्रचार यंत्रणा लातूरातून सांभाळली. लातूरचं खरं तर लातूरला मला अमित देशमुख साहेब, संभाजीराव, मी सर्वपक्षीय कलाकार आहे. माझा कोणता पक्ष नाही, माझा कोणता धर्म नाही, माझी कोणती जात नाही, माझा कोणता झेंडा नाही, माझा कोणी मालक नाही, माझा कोणी नेता नाही. मी माझ्या स्वतःचा स्वयंभू कलाकार रत्नाकर औसेकर. मग मी माझी कला ज्या ज्या पक्षांना, ज्या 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 उमेदवारांना देता येते, मला जिथं जिथं वाटलं की ह्या महानगरपालिकेतला हा नगरसेवक निवडून आला पाहिजे, मी तिथं गेलो, त्याचा प्रचार केला, त्याला निवडून आणलं.
आणि मला जिथं वाटलं की हे बदमाश आहेत, हे भ्रष्टाचारी आहेत, यांना पाडलं पाहिजे, मी बिलकुल वाजवून पाडलंय, मी वाजवून सांगून पाडलंय की <laughs> आप गिरने वाले आहे. असं हा आपलं चॅनल आहे, असा तुमचा आवडता बाणा आहे मित्रांनो. योग्य वाटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा रत्नाकर औसेकरांचा सकाळचा भोंगा.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.